विकास कामाच्या भूमिपूजन समारंभाच्या निमित्तानं मी आणि माझे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित झालो. आज दिवाळीचा दुसरा दिवस आहे. काल वसुबारस झाली, आज धनतेरस आहे आणि म्हणून दीपावलीच्या आपल्या सर्वांना अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्यात, त्याची तारीख अजून डिक्लेअर केली नाही, पण गणाची रचना आली, गटाची रचना आली, आरक्षण झालं आहे आणि इच्छुक उमेदवार जे आहेत त्यांना वाटतं आपलं काहीतरी भवितव्य घडावं, ती सगळी मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. शेवटी राजकारणामध्ये काम करणाऱ्या माणसाला कुठं ना कुठं संधी असावी लागते, मिळावी लागते. प्रत्येकाच्या इच्छा असतात, आकांक्षा असतात. पक्षामध्ये काम करत असताना अनेक मंडळी काम करत असतात ज्याच्या त्याच्या परीनं, आणि आपल्याला कुठं ना कुठं संधी मिळावी ही भावना त्यांच्या मनामध्ये असते. आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडचे इच्छुक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये रोहिणीताई आहे, अश्विनीताई आहे, पंचायत समितीचे काही इच्छुक उमेदवार या ठिकाणी आहेत. मला वाटतं अजय चव्हाण आलं आहे ना, हां, किरण आहे, जी जी इच्छुक मंडळी आहेत त्यांनी या ठिकाणी या निमित्तानं हजेरी लावलेली आहे. निवडणूक अजून लागायच्या, जो तो आपला नशीब आजमावतो, लोकांच्यापर्यंत जातो आहे आणि लोकांच्या भावभावना जाणून घेण्याचा प्रयत्न या निमित्तानं आपण सगळेजण करतो आहे. आता ही सगळीच्या जरी भावना असल्या, हे सगळे जरी फिरत असते तर सर्वोच्च निर्णय हा पक्षाचा राहणार आहे. पक्षसुद्धा एखाद्याला उमेदवारी देत असताना सगळ्या प्रकारच्या चाचण्या करत असतो की याचं हा माणूस निश्चितपणानं उमेदवारी दिल्यानंतर निवडून येणार आहे का, लोकमत काय आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही चाचपडून पाहत असतो. अनेकांची त्याच्यामध्ये मदत होत असते आणि इच्छुक असणं हा काही गुन्हा नाही. ज्याला त्याला वाटतं की आपणही मोठं व्हावं, जो तो आपलं नशीब आजमावत असतो. त्यामुळे वेगवेगळ्या विचाराचे जरी लोक एकत्र आले आणि स्पर्धा वाढली तर त्याच्यात काही वावगं असायचं काही कारण नाही. कारण आपल्या गावामध्ये थोडी लगेच लोक दडपणाखाली आली सभापती, दडपण यायचं काय करा, दडपण काढा. तसे तुम्ही हुशार आहात, कोणाचं दडपण ठेवत नाही. हां, यापूर्वीसुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या गावच्या विकासाकरता कोट्यावधी रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून दिला. किंबहुना माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये मी जेवढे पैसे या गावाकरता दिलेत तेवढे कुणी दिले असतील असं मला वाटत नाही. परंतु उद्घाटनाच्या वेळेला मला फक्त फोन आला की आमच्या गावचं उद्घाटन आहे, तुम्ही येताय का? बरोबर ना सुभाष होले? मला या गोष्टीचं दुःख वाटलं की हा सभामंडप व्हावा, इथले सगळे नियम डावलून आपण या ठिकाणी मदत करण्याचं काम केलेलं आहे. आणि प्रत्यक्षपणाने त्या मंदिरामध्ये आपण आहोत आता. इतकं सुंदर मंदिर या परिसरामध्ये दुसरं कुठलंही नाही. इतकं सुंदर मंदिर आपल्या सगळ्यांच्याच सहकार्यातनं उभं राहिलं आहे. खारीचा वाटा आमचाही त्याच्यामध्ये पडलेला आहे, परंतु तेवढाच वाटा आमच्या वाट्याला आला निवडणुकीमध्ये. मी बोर्डाकडे कधी आग्रही राहिलो नाही, तुम्हाला कधी म्हणलंसुद्धा नाही बोर्ड लावले नाही. अलीकडचे कॉन्ट्रॅक्टर फार चतुर आहेत की आता त्यांना असं वाटतं की Dilip Mohite काय परत राजकारणात राहतील की नाही कुणास ठाऊक. पण राजकारणातले बदल हे कधी घडतील हे सांगता येत नाही. आपल्याला माहिती आहे की माझं कोर्टामध्ये इलेक्शन पिटिशन दाखल आहे. कालच्या 16 तारखेला हिअरिंग झालं आहे आणि मागच्या तारखेला 7/11 खालचा जो अर्ज होता तो त्यांनीच मागं घेतला आणि त्यांनाच कोर्टाने सांगितले त्यांनी पुराव्यानिशी सांगितले तुम्ही तुमच्या पुराव्यानिशी आर्ग्युमेंट करा, पुढच्या तारखेला त्यांचं आर्ग्युमेंट होईल आणि साधारण महिना 2 महिन्यामध्ये 100% निकाल माझ्या बाजूने लागेल, एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो. फार काळ नाही, फार जवळ आहे. जर मी पुराव्यासहित पिटिशन दाखल केलं नसतं तर ते दाखलच झालं नसतं, कारण राज्यामधनं 41 पिटिशन दाखल झाली आणि पुराव्यासहित असणारं माझं एकमेव पिटिशन आहे. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. कर्मधर्मसंयोगाला सत्ता आमची आहे आणि तुम्हालाही माहिती की सत्तेपुढे शानपण चालत नाही. आज गेल्या वर्षभरामध्ये झाले, आता हे जिल्हा परिषदचा 10 लाखाचा फंड आला आहे फक्त. याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काय कुठनं फंड आला आहे? मला जिल्हा परिषदचा नसतं, तुमच्याकडे याचा आला असतं, जिल्हा नियोजन, जिल्हा परिषद. कारण आता प्रशासक आहे, प्रशासक हा पालकमंत्र्याच्या सांगण्याप्रमाणे वागतो.
तेव्हा आज तुमच्याकडं पालकमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी फंड आला आहे. पालकमंत्री कोणाचा आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे. सत्ता कोणाची आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. त्यामुळं बाकीच्यांकडे काही मिळेल अशी अपेक्षा ठेवू नका. आता हे परवा अजित पवार आले, चाकणचे प्रश्न आहे, चाकणच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये ते काही निर्णय घेतले आणि ते निर्णय घेत असताना त्याला जवळ 600 कोटी रुपये अजित पवारांनी दिले. आता 600 कोटी रुपये अजित पवारांनी दिले, ते जिल्ह्याचे पालकमंत्री, त्यांना अधिकार आहे, PMRDच्या माध्यमातून दिलेत. काही लोकांनी उचले बाजू यायला सुरुवात केली की तिथल्या हा रस्ता करता एवढे आले, अरे तुमचा काय संबंध आहे? अजित पवारला आम्ही त्या ठिकाणी घेऊन आलो, आम्ही त्यांना विनंती केली की लोकांचे प्रश्न सोडवा, अशा अशा अडचणीत. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काही झालं तर मीडियाच्या माध्यमातून लोकांना असं दाखवायचं हे सगळं मीच आणि माझ्याचमुळं होत आहे, आपल्यामुळं नाही होत. आपण एवढी मोठी चूक केली. आज जर आपण आमदार असतो तर 100% आपण मंत्री राहिलो असतो आणि आपल्या तालुक्याचे सगळेच्या सगळे प्रश्न सुटले असते. आज केलेत आमदार तुम्ही. मागाशीच मी या त्या क्लार्कला ऐकत, तिथं क्लार्ककडे बसायचं बापल्या का नाही आणि ॲडजस्टमेंट करायची, हे काम याला, हे काम याला, ते काम केलं. कामं कुणी Dilip Mohite ने आणलीत आणि आता आणलेली कामं त्याच्याकरता बसावीत, अरे ती आपल्या बगल बच्चांना मिळाली पाहिजेत, याच्याकरता तुम्ही तिथं धडपड करताय. हां, पण निर्लज्ज माणसं सदा सुखी असतात तसं आहे. आमच्या कामाकरता तिथं आग्रह धरायचा की हे काम ह्या कॉन्ट्रॅक्टर दे, ते काम, आणि कॉन्ट्रॅक्टर मंडळीसुद्धा की आज इथं उद्या तुझं काय. आणि म्हणून तुम्ही जे म्हणता ना पाट्या लावत नाहीत, ते त्याचं कारण आहे. दुसरी गोष्ट मला एक कळत नाही, मी 85 साली राजकारणात आलो, 88 साली सरपंच झालो, 92ला जिल्हा परिषद सदस्य झालो, 97ला माझी बायको जिल्हा परिषद सदस्य झाली, 2004ला आमदार झालो, 2009ला झालो, 2019ला झालो. अरे 3 वेळा आमदार झाला. मग आता सिनियरिटी कोणाची असेल हो? हे आता कुठं दहाव्यामध्ये गेले मध्ये गेलं तरी सांगतात प्रोटोकॉल, मी आमदार आहे मी शेवटी बोललं पाहिजे. काय प्रोटोकॉल? हां, असा असतो का? गावातला एखादा वयस्कर माणूस असेल, अनुभवी माणूस असेल, आपण त्याला मान देतो की नाही? आज मी आहे, आता कुठेही घ्यायचो, महेश दादा लांडगे हे 3 वेळा आमदार झालेत.
विलास लांडेंना माहिती शेवट.
हां, शेवट ते विलास लांडेला, पण मी जर असेल तर विलास लांडे सुद्धा सांगतात नाही Dilip Mohite बोलतील. महेश दादांना आत्तापर्यंत कधीही आग्रह धरला नाही की मी आमदार आहे, मी शेवट बोलेल, नाही घेते. आणि इथं काय होतंय, कसला प्रोटोकॉल? आता काय झालं आहे आम्हाला माहिती आहे. बोली भाषा कशी, आपण आपल्या वरिष्ठांना, आपल्या भावाला, मोठ्या भावाला काही बोलतो. यांनी काय भाषा वापरली माझ्या बाबतीमध्ये? मला नाही वापरता यायची. हां, तर आमची ती संस्कृती नाही. आम्ही काही खोटा खोटा टिळा लावला नाही, खोटी खोटी माळ घातली नाही, खोटं खोटं रामकृष्ण म्हटलं. मी आहे असं आहे. गेली 40 वर्ष खेड तालुक्याचं राजकारण करतोय. मी कधी नाटकं कधीच केली नाही आणि नाटकं करणाऱ्यापैकी मी नाही आहे. तर रोखठोक. काय झालं भीमाशंकरला? बेकायदेशीर लोक भाविकाची रांग लागलेली आहे आणि सगळ्या नातेवाईकाला मित्रपरिवार करायचा, आम्हाला सोडा. लोकांनी तासन तास उभे राहिले रांगेत, त्यांनी काय करायचं? लोकांना त्रास होऊ नये म्हणून मी भीमाशंकरला कधीही यात्रेच्या दिवसात जात नाही. इतर दिवशी ज्या दिवशी गर्दी नसेल त्या दिवशी जातो. त्या देव काय तिथनं जात नाही. काय केलं मग? गुरुवाच्या हातनं मार खाल्ला की नाही? त्या लोकांना माहीत नाही. अख्ख्या तालुक्याला कळलं की गुरुवाच्या हाताने मार खाल्ला. ते बी सासऱ्याच्या देखत, सासूच्या देखत, बायकोच्या देखत मार खायची वेळ आली. आता हा प्रोटोकॉलच झाला ना. हां, अशी परिस्थिती तुमच्यावर आलेली आहे. देवाच्या दारात गेल्यावर माणूस इतका सहिष्णू असला पाहिजे, इतका नम्र असला पाहिजे. कोणी देवाला गेला होता का ताकद दाखवायला गेला होता? देवाला आपण देवाच्या दारात जाऊन पाया पडतो ना देवाच्या, मग थांबायचं थोडं, ते नाही करायचं. आणि मग रामकृष्ण हरी म्हणायचं. रामकृष्ण हरी माणसं म्हणणारी माणसं किती नम्र असतात हो, किती नम्र असतात सांगा तुम्ही. तुम्ही जा आळंदीला, जा पंढरपूरला, अरे किती मोठा असला तरी पायाच्या लहान माणसाच्या पाया पडतो का नाही पडत? थोडा मोठा तर काय विषयच येत नाही तिथं. तिथं विषय एवढा तो नम्रतेचा. हे नम्र आहेत का? नम्र नाही. पण आता हेच सांगतात की आम्ही काय केलं. हे गेली 25, 30, 40 वर्ष, 25-30 वर्ष कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि मी आमदार आहे. यांनी सांगावं मला चहा पाजला का? कामं केली नाही. अरे आमच्याच जीवावर तुमचा प्रपंच चालला. आम्ही कामं खेड तालुक्यात आणली, ती तुम्ही केली म्हणून तुम्ही तुमचा प्रपंच चालला आणि तुम्ही आम्हाला शिकवताय काय? काय दर्जाची कामं केली त्या त्या गावात जाऊन विचारा.
बंधारा केला तर पाणी कधी साचलं नाही, रस्ता केला तर वर्षभर कधी टिकला नाही. आणि आजही गोरगरिबांचे पैसे देणे म्हणजे ज्यांनी कामं केली त्यांच्यावर पैसे दिले नाही मजुरांचे, तुम्ही कशाला शहाणपणा शिकवता? मी गेली 25 वर्ष खेडमध्ये राहतोय, घर बांधलं मी, माझी व्यवसाय. कुणी सांगावं दिलीप मोहितेकडे आमचा 1 रुपया राहिला म्हणून. निवडणूक आम्ही 6 निवडणुका लढवल्या, 6 निवडणुकीनंतर एक माणूस माझ्या दारात आला नाही म्हणायला की अण्णा तुमच्याकडे गाडीचं भाडं राहिले, अमके पैसे राहिले, तमके राहिले, नाही म्हणायला आला. एकदा बघून या. लोकांना काही कळत नाही असतं, लोकांना सगळं माहिती असतं, लोक हुशार आहेत, फक्त लोक बोलत नाहीत. शिवे शेजारच्या तुम्ही आज इथं सुद्धा तुम्ही काम आणलं, 18 लाख रुपयाचं काम जिल्हा परिषदेकडे मिळालं, तुम्ही आणलं का? तुम्ही जिल्हा परिषद सदस्य नव्हता, आणलेलं काम तुम्ही बोर्ड आणून लावला, तूच लावला ना,
नाही, ते नाही, ते नाही लावलं.
मग कोणी लावला? बोर्ड कोणी आणून लावला?
भोसलेंना दबाव आणला.
हां, मग का नाही बिल काढून दिलं त्या बिचाऱ्याचं?
भोसलेंना दबाव आणला. काम आम्हीच आणलं होतं.
जे काम गावानं आणलं त्याच्यावर बोर्ड लावायचा तुम्हाला काय अधिकार आहे? अरे एवढं मोठं मंदिर बांधलं, आम्ही मदत केली एवढंच म्हणतो ना, आम्ही बांधलं असं म्हणतो का? मंदिर गावानं बांधलं, मंदिर गावानं, कोणी रुपया दिला, कोणी 10 रुपये दिले, ज्याची जशी ऐपत होती, मंदिर गावानं बांधलं, ज्याने केलं त्याला श्रेय दिलं पाहिजे ना. यांचं तसं नाही. अरे लोक इतकी हुशार झाली, बोर्ड लावून नाही, तुम्ही बोर्ड लावून तुमचा कमीपणा करून घेतला, मोठेपणा करून घेतला नाही, खोटं खोटं भासून जगाला फसवलं तुम्ही. हे फार का नाही, महिना 2 महिने टिकेल, याच्या पलीकडे टिकेल असं मला वाटत नाही. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे की ठीक आहे, गेलं झालं झालं गेलं गंगेला मिळालं. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढतोय. दादा सांगतील त्या उमेदवाराला आम्हाला मतदान करायचं आहे, ठरेल. पक्ष सगळ्या बाजूने विचार करतील, आमच्या तालुका अध्यक्ष आहेत ते निर्णय घेतील, जिल्हा अध्यक्ष आहेत ते निर्णय घेतील, दादा निर्णय घेतील आणि निवडून येणाऱ्या उमेदवाराला 100% त्या ठिकाणी उमेदवारी दिली पाहिजे. आणि होलेकरवाडीची मंडळी, होलेवाडीची मंडळी आमच्या मागं उभे राहतील अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. या ठिकाणी बाबाने आपल्या सगळ्याची अडचण ओळखून 10 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला. रोहिणीताई इच्छुक आहेत, इथं पाचारणेताई इच्छुक आहेत, राजगुरू सहकारी बँकेला निवडून आल्या, लगेच उपाध्यक्ष झाल्या, भाग्यवान आहेत काय. त्यामुळं त्या जे ते आपलं नशीब या ठिकाणी आजमायला निघालेले आहेत. आज फक्त कार्यक्रम हा भूमिपूजनाचा आहे, आम्ही प्रचाराकरता नंतर येणार आहोत, पण तुम्ही जंगी स्वागत आमचं या निमित्ताने केलं त्याबद्दल धन्यवाद.
तर सुभाषला दिले पाहिजे. तुम्ही त्याला गावातही थांबून देत नाही, पण त्यांनी आणलं सगळं आणि स्वागत केलं आमचं सगळ्यांचं. त्याला मनापासून धन्यवाद देतो, गावकऱ्यांना धन्यवाद देतो.